Welcome to our channel Career Making Guidance. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज एक महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे, तो म्हणजे 2024 मध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये किती राहू शकेल या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. खूप वेळा गव्हर्नमेंटमध्ये MBBS मिळण्याचा एक जिव्हाळ्याचा विषय प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांना, नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक जिव्हाळ्याचा विषय असतो की आपल्याला किती मार्काची पडल्यानंतर आपल्याला MBBS government महाराष्ट्रामध्ये 85% कोट्यामध्ये आपल्या कॅटेगरीला मिळू शकेल या संदर्भातला एक अंदाज अपेक्षित असतो. आणि तोच expected cut off 2024 in government MBBS Maharashtra हा आजचा आपला विषय आहे. तर याच्यासाठी कट ऑफ पाहण्यासाठी ज्यावेळेस आपण एखादा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहतो त्यावेळेस त्यावर्षी स्टुडंट्स ते महाराष्ट्रामधून किती बसलेले आहेत एक्झामला त्याच्यावरती एक अवलंबून असतं. म्हणजे factors affecting cut off 2024, म्हणजे नीटचा जो कट ऑफ आहे त्याच्यावरती काही फॅक्टर अफेक्ट करतात. त्यामधला पहिला टॉपिक म्हणजे की त्या वर्षी नीटसाठी परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, हा एक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जे काही विद्यार्थी बसलेले आहेत त्याच्यानंतर पेशंटची जे काही नीटचा परीक्षा येणार आहे, एक्झाम पेपर आहे, त्याचा डिफिकल्टी लेवल म्हणजे इझी लेवल, डिफिकल्टी लेवल किंवा मीडियम लेवल, हा त्याच्या डिफिकल्टी लेवलवरती एक एक्सपेक्टेड कट ऑफ अवलंबून असतं. आणि त्या वर्षीच्या नवीन सीट्स काय वाढलेल्या आहेत का त्यावरती सुद्धा सीट एक्सपेक्टेड कट ऑफ हा अवलंबून असतो. 2024 मध्ये नवीन काही कॉलेजेस येणार आहेत का त्या संदर्भात तर सध्या तरी काही इन्फॉर्मेशन नाही, त्यामुळे ऑथेंटिक ज्यावेळेस इन्फॉर्मेशन येईल त्यावेळेस मी तुम्हाला 100% सांगेल. परंतु पाठीमागच्या 2023च्या लास्ट इयरच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये शेवटपर्यंत असणाऱ्या मेडिकल कॉलेजेसची संख्या ही जवळपास 31 एवढी आहे आणि ह्या संपूर्ण 31 कॉलेजेसमध्ये कमीत कमी आपल्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना किती मार्क्सला MBBS गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्रामध्ये 85% मिळालेलं आहे याच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. एकतर पहिली कॅटेगरी जी आहे ते म्हणजे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीमध्ये 2022मध्ये 43,000 एवढा ज्याचा ऑल इंडिया रँक होता आणि 560 एवढे मार्क्स होते अशा विद्यार्थ्याला 2022मध्ये शेवटचं MBBSचं सीट मिळालं आहे. आणि तेच 2023मध्ये 42,000 एवढा ज्याचा ऑल इंडिया रँक आहे त्या विद्यार्थ्याला मार्क्स जे होते ते 581 एवढे मार्क्स होते. एवढ्या कमीत कमी मार्क्स असणाऱ्याला गव्हर्नमेंटचं MBBS महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. पुढची कॅटेगरी जी आहे म्हणजे ती म्हणजे EWS. EWS या कॅटेगरीसाठी 2022मध्ये 557 मार्क्सला शेवटचं सीट मिळालेलं होतं, तेच 2023मध्ये हे 580 मार्क्सला मिळालेलं आहे.
त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे OBC. OBCसाठी 556 आणि 44,000 ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं सीट 2022मध्ये मिळालेलं होतं. तेच 2023मध्ये मात्र 579 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 42,000 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती VJDT. VJDT या कॅटेगरीसाठी 2022मध्ये 461 मार्कला शेवटचं सीट मिळालेलं होतं आणि जे काही <clears throat> sorry NTB category आहे, NTB ज्या कॅटेगरीला जवळपास 483 एवढ्या मार्क्सला मिळालेलं होतं आणि 479 एवढ्या मार्क्सला NTB कॅटेगरीला 2023मध्ये MBBSचं शेवटचे सीट मिळालेलं होतं. त्यानंतर NT2, ज्याला NTC आपण म्हणतो, ते 2022मध्ये 548 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं सीट मिळालं, तर 2023मध्ये 563 एवढं मार्क्स असणाऱ्याला गव्हर्नमेंटचं MBBS 85%मध्ये महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं. NT3 किंवा NTD आपण म्हणतो, त्याला 553 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 2022मध्ये शेवटचं गव्हर्नमेंटचं सीट मिळालेलं होतं आणि 579 एवढे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2023मध्ये शेवटचं सीट मिळालेलं होतं. त्यानंतर पॅरलल रिझर्वेशनमध्ये आपल्याला MKB म्हणून एक कॅटेगरी येते, त्याला महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड एरिया किंवा MKB Maharashtra Karnataka border disputed area असं म्हणतो. अशा प्रकारचे जे सीट्स जे काही कॉलेजेसची संख्या आहे 550पेक्षा जास्त संख्या आहे, त्या सॉरी जे काही व्हिलेजेसची संख्या आहे, ज्या गावांची संख्या आहे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरती असणारे हे डिस्प्युटेड एरियावरती असणाऱ्या गावांमधील विद्यार्थ्यांसाठी MKB एक कोटा असतो की जो कोटा गव्हर्नमेंटमध्ये MBBSमध्ये 6 सीट आणि BDSमध्ये 2 सीट असे 8 सीट MKB Kota असतो. त्याचं 2022मध्ये 480 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं सीट मिळालं होतं आणि 2023मध्ये मात्र 508 एवढे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा MKBमधून आपल्याला ॲडमिशन मिळालेलं होतं. त्यानंतर डिफेन्स 1, 2 आणि 3, म्हणजे त्याला डिफेन्स 1, 2 आणि 3 असं म्हणतो. ह्या डिफेन्स कोट्यामध्ये 2022मध्ये 93,600 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला 488 एवढे जरी मार्क्स असतील तरी MBBSचं कॉलेज मिळालेलं होतं आणि 2023मध्ये तेच 529 मार्काला मिळालेलं आहे आणि 81,000 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटचं MBBS मिळालेलं होतं. डिफेन्स 2मध्ये 2022मध्ये ज्या विद्यार्थ्यांना 502 मार्क असे होते अशा विद्यार्थ्यांना 2022मध्ये मिळालेलं होतं आणि 2023मध्ये मात्र 499 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा डिफेन्स 2मध्ये म्हणजे माजी सैनिकांना मिळालेलं होतं. डिफेन्स 1 जे आहे ती कॅटेगरी ज्या ज्या विद्यार्थ्यांचे पालक सध्या बॉर्डरवरती किंवा आपल्या सैनिकामध्ये सेवा बजावत आहेत त्याला डिफेन्स 1 म्हणतो आणि डिफेन्स 2 ज्याला म्हणतो, सॉरी ज्यांचं ज्या विद्यार्थ्यांचे पालक हे रिटायर झालेले आहेत, म्हणजे माजी सैनिक आहेत, त्यांच्यासाठी डिफेन्स 1 ही कॅटेगरी असते आणि डिफेन्स 2 ही कॅटेगरी जी आहे ते जे सध्या आर्मीमध्ये जे सेवा बजावत आहेत अशांचे असतात, त्याला आपण डिफेन्स 2 म्हणतो. आणि डिफेन्स 3 ही जी कॅटेगरी आहे की जे इतर राज्यातले विद्यार्थी लोक म्हणजे पालक असतात, विद्यार्थ्यांचे पालक असतात, परंतु ते बॉर्डरवरती येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं रेसिडेन्स असतं, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा इकडे डिफेन्स 3 मधून जे मिळालेलं आहे ते 484 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 2022मध्ये आणि 538 मार्क्स असताना 2023मध्ये सीट मिळालेलं आहे. एकंदरीत 2022 आणि 2023मध्ये हा जो डिफरन्स बऱ्यापैकी राहिलेला आहे तो सर्वसाधारणपणे प्रत्येक कॅटेगरी वाईज पाहायला गेलं तर 23 मार्काचा डिफरन्स आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. त्याच पद्धतीनं आपल्याला जर एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिजे असेल तर 2023च्या 10 मार्क कमी असतील तिथून पुढे आपल्याला कमीत कमी मार्क्स मिळवावे लागतील असं आहे. 2023मध्ये नीटच्या इतिहासामधील सर्वात हायेस्ट कट ऑफ राहिलेला आहे. 2020मध्ये इझी पेपर होता, त्याचबरोबर 2023मध्ये सुद्धा पेपरची लेवल इझी होती, त्यामुळे कट ऑफची लेवल जो आहे ती वरच्या लेवलला चालली होती. त्यामुळे 2020मध्ये जो कट ऑफ होता तो MBBS गव्हर्नमेंटचा तो महाराष्ट्रामध्ये 571 एवढा होता, परंतु 2023मध्ये मात्र 581 पर्यंत गेला आहे. संपूर्ण नीटच्या इतिहासामधील सर्वात हायेस्ट कट ऑफ राहिलेलं 2023 हे वर्ष आहे. सर्व 2024मध्ये परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी दरम्यान 23चा जर कट ऑफ आपण अंदाजे ठेवला तर त्याच्यापेक्षा 5-10 मार्काने कमी मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला MBBSचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये 85% गव्हर्नमेंट कॉलेज आपल्या कॅटेगरीला मिळू शकेल. अशा प्रकारचा एक एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये परीक्षा देणार आहेत अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी युजफुल ठरावा यासाठी बनवला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या ग्रुपमध्ये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे दिलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही आपण मोबाईल नंबरवरती तुम्ही जर तुमचे डिटेल्स पाठवले तर आम्ही तुम्हाला संपर्क करू. त्याचबरोबर आपल्याला नीटची 2023 पर्यंतची एक्झाम जी होणार आहे ती एक्झाम 2024ची एक्झाम जी 5 मेपर्यंत होणार आहे, ह्या 5 मेपर्यंत तुम्हाला फ्री आपला व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जायचं असेल तर आपल्या लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्या लिंकवरती जाऊन आपण जॉईन होऊ शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.